नमस्कार. तर नेहमी आपण बटाटा, टोमॅटो, कांदा अशा इतर वेगवेगळ्या भाज्या घरात असताना मसाले भात किंवा पुलाव म्हणा, हे वेगवेगळे प्रकार भाताचे करतच असतो. आज आपण करणार आहोत फक्त शिमला मिरची वापरून पुलाव. चला तर मग ही रेसिपी कशी केली आहे ते बघूयात.
इथे कढईमध्ये 1 चमचा शेंगदाणे, 1 चमचा चणा डाळ आणि उडीद डाळ आणि 2 लाल सुक्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता हे भाजून थंड झाले की आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्याआधी मी इथे धनेपूड आणि जिरेपूड घातलेली आहे. शिमला मिरची चिरायची इथे सोपी ट्रिक मी सांगितलेली आहे. थोडंसं मधून प्रेस करायचं आहे, वर जे देठ आहे ते आतमध्ये जाईल आणि आपल्याला सोप्या रीतीने हे बाहेर देखील काढता येईल आणि शिमला मिरची कट करायला अगदी सोपी जाईल. असंच मी पातळ पातळ मोठे मोठे शिमला मिरचीचे काप करून घेते. इथे मी पिवळी आणि हिरवी शिमला मिरची वापरलेली आहे. लाल अवेलेबल असेल तर ती वापरली तरीही चालेल. हे बघा, मस्तपैकी अशी पातळ काप केलेले आहेत. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊयात. त्यानंतर यामध्ये शिमला मिरचीचे काप घालायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे शिमला मिरची, जेणेकरून त्यात इथं मी 1 वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी वापरून हे तांदूळ ऑलरेडी शिजवून घेतलेले आहेत. अगदी पाव चमचा जी सुकी आल्याची पावडर होती माझ्याकडे ती मी घातलेली आहे. आणि त्यानंतर आपण जो मेन मसाला तयार करून घेतला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे सगळं आपण करताना गॅस लो फ्लेमवरच ठेवायचं आहे. आता आपण जो तयार करून घेतलेला भात आहे तो यामध्ये मी घालते. चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे मी लाल तिखट वापरणार आहे, त्याऐवजी हिरवी मिरची बारीक करून वापरली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण 4 ते 5 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं होतं. इथं मी शिमला मिरची तेलावरच परतून घेतली होती आणि आपण डायरेक्ट शिजवलेला भात यामध्ये घातलेला आहे. त्यामुळे भात खाताना शिमला मिरचीची अशी मस्त चव येते. बऱ्याच वेळेला आपण मसाले भात किंवा पुलाव करताना कुकरमध्ये सगळ्या भाज्या घालून कुकरच्या शिट्ट्या करून घेतो, तर हा वेगळा प्रकार नक्की ट्राय करून बघा.
तर आत्ता आपण केलेला शिमला मिरचीचा भात तयार आहे. याला आपण पुलाव किंवा मसाले भात देखील म्हणू शकतो, ज्यामध्ये आपण फक्त पिवळी आणि हिरवी शिमला मिरची वापरलेली आहे. चला तर मग आता आहे टेस्टिंग टाइम. एकदम मस्त असा शिमला मिरचीचा फ्लेवर यामध्ये उतरलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.